जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत Hyderabad A P M C Hyderabad Malakpet येथील कांदा बाजारभाव सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज हैदराबाद मलकपेठमध्ये पन्नास गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर काही वकले चौतीस ते पस्तीस रुपयाने काही वकले विकली गेली, तर बिग कांदे, गोळे कांदे तेहतीस ते चौतीस रुपये, मोकल साईज कांदे बत्तीस ते तेहतीस रुपये, मीडियम साईज कांदे तीस ते बत्तीस रुपये, गोल्टा अठ्ठावीस ते तीस रुपये, गोल्टी पंचवीस ते सत्तावीस रुपये, चोपडा पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत विकला गेला. एकंदरीतच हैदराबादमध्ये आज कांद्याला पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलायकनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.